नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मला काही महत्त्वाची माहिती अगदी थोडक्यात तुम्हाला सांगायची आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. आपलं ॲप अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते अजूनही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की आपल्या ॲपच्या माध्यमातून आपण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्यामध्ये आपले फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंटमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये लिंक उपलब्ध करून दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर पेड कोर्सेसच्या संदर्भात जर तुम्हाला पेड कोर्सेससाठी ॲडमिशन घ्यायची असेल किंवा त्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो 9405927989 या नंबरवर पाठवायचा आहे. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची सर्व डिटेल माहिती पाठवली जाईल. तर हे झालं काही महत्त्वाच्या माहितीविषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. तर इथे मी तुम्हाला निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचा चार्ट ओपन केलाय. मी काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये आपल्याला हे सांगितलं होतं की आता निफ्टीमध्ये सेलिंग येऊ शकतं आणि सेलिंग येऊन कुठपर्यंत येऊ शकतं तर 25,075ची ही लेवल सांगितली होती, खाली पण लेवल दिल्या होत्या. तर इथपर्यंत जाण्याची शक्यता ऍटलिस्ट 25,075 पर्यंत येऊ शकतं. पण आपलं हे विश्लेषण काल जे केलेलं होतं ते आज चुकलेलं आहे, बरोबर. आता ऍक्च्युली बघायला गेलं तर चुकलं नाहीये, पण आपण जेवढं विश्लेषण काल सांगितलं होतं त्यानुसार मी तुम्हाला असं सांगेन की हे विश्लेषण आपलं चुकलेलं आहे. कारण काय असतं की ते विश्लेषण पूर्ण पद्धतीनं केलं असतं तर तुम्हाला लक्षात आलं असतं की ते कसं चुकलेलं नाहीये, कारण आज सेलिंग आलंच नाही, आज वर ओपन झालं. आणि हे आपल्याला असं होणार हे मी तुम्हाला जे रविवारी व्हिडिओ केला होता सोमवारसाठी त्याच्यामध्येच तुम्हाला मी एक आयडिया देऊन ठेवलेली होती. दररोज मी काय करतो, पूर्वीच्या व्हिडिओमधली एक छोटीशी क्लिप मी तुम्हाला ऐकवतो. तर इथे बघा, सोमवारच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आता थोडंसं सेलिंग येऊ शकतंय, मात्र त्यानंतर एक बाउन्स येणार आहे, त्यामुळे सेलिंग करत असताना सावध राहणं आवश्यक आहे. ठीक आहे, अर्थात त्याचं कारण सुद्धा सांगितलं होतं, कारण मी हे जी तुम्हाला टार्गेट सांगत होतो ही शॉर्ट टर्मची टार्गेट होती, बरोबर. शॉर्ट टर्मचं टार्गेट आपलं आज आलं नाही, त्या पद्धतीनं मुवमेंट झाली नाही, हे अगदीच बरोबर आहे आणि ती आपली चूक आहे असं आपण इथे लक्षात जरी घेतलं तरी मी हे सावध केलेलं होतं की थोडंसं सेलिंग आल्यानंतर एक बाउन्स येऊ शकतो आणि 25,400च्या दिशेनं जाऊ शकतं, कारण medium term target short टर्ममध्ये जरी सेलिंग येणार असलं तरी मीडियम टर्म टार्गेट अजूनही वर आहे. मी काय सांगितलं होतं आणि ह्याच्यासाठी काय असतं की सगळे व्हिडिओ बघायचे असतात आणि त्याच्यामध्ये काय काय सांगितलं जातंय हे सर्व बारकाईनं लक्षात ठेवायचं असतं. तर जनरली जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की महिन्यातनं एखाद्या वेळेला असं होतं की आपलं शॉर्ट टर्मचं जे अनालिसिस असतं हे चुकतं, बरोबर. त्याचं कारण असं असतं की शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लॉंग टर्म असं तिन्हीचं जेव्हा आपण एकत्रित बघू त्यावेळेला आपल्याला मग ह्या गोष्टी लक्षात येतात. पण एवढं कॉम्प्लिकेटेड जर मी रोजच्या व्हिडिओत सांगत राहिलो तर तुम्हाला खूप कन्फ्युजन होईल. तर त्यापेक्षा एखादी अशी चूक जरी झाली, कारण आजच्या ह्याच्यामध्ये आपल्याला सेलिंगच आलं नाही बघा, त्यामुळे याच्यामध्ये कोणी एंट्री घेण्याचा, कोणी खालच्या टार्गेटचा विचार करण्याचा काही प्रश्नच आला नाही. ठीक आहे, तर मी रविवारी केलेल्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं ती थोडक्यात क्लिप मी तुम्हाला आता ऐकवतोय आणि इथे तुमच्या लक्षात येईल बघा, सोमवारी 13/10/2025 साठी हा व्हिडिओ केलेला होता. एपिसोड नंबर 886 आहे, तुम्ही सुद्धा जाऊन हा व्हिडिओ बघू शकता. तर तो व्हिडिओ मी आता तुम्हाला काय करतोय, थोडंसं फुल स्क्रीन करतो आणि त्या फुल स्क्रीन मध्ये तुम्हाला हा व्हिडिओ ऐकवतो. आता ह्याच्यामध्ये इथून पुढचा जो आवाज येईल हा त्या व्हिडिओ मधला आवाज आहे, आत्ताच्या व्हिडिओ मधला नाहीये, हे लक्षात घ्या. नंतर हा व्हिडिओ थांबवून मग तुम्हाला पुढे उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण करायला सुरुवात करतो. काय सांगितलं होतं काळजीपूर्वक ऐका. टाइम फ्रेम नंतर परत 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये येऊया. आता खरं बघायला गेलं तर ह्या ज्या मी 3 लेवल दिल्या होत्या या शॉर्ट टर्म मध्ये फायनल टार्गेट्स होती, म्हणजे ही 3 टार्गेट्स फायनल होती, बरोबर. अर्थात हे शॉर्ट टर्म मधली जरी फायनल टार्गेट्स असली तरी मीडियम टर्म मध्ये अजून थोडंसं टार्गेट 25,400च्या जवळपास आपल्याला दिसतंय. तर त्यामुळे कदाचित काय होईल, बँक निफ्टीमध्ये एक थोडंसं सेलिंग येऊन त्यानंतर आपल्याला एक बाउन्स येण्याची शक्यता आहे. तसंच कदाचित इथे कुठेतरी होऊ शकतं. तर त्यामुळे थोडंसं आपल्याला सावध राहायचं आहे, थोडंसं आपल्याला सोमवारच्या दिवशी कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट होते हे बघायला लागणार आहे. कारण काय होणार आहे, आपल्याला 3 इंडेक्सपैकी निफ्टी वेगळ्या, ओके, एवढंच ऐकूया, कारण त्याच्यामध्येच मी सांगितलं होतं की शॉर्ट टर्मचं जरी आपल्याला टार्गेट आलं असलं तरी थोडंसं सेलिंग येऊन मग एक बाउन्स येऊ शकतो आणि त्यामुळे सेलिंग करताना आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे, हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. ओके, आणि त्यामध्येच मी तुम्हाला मीडियम टर्मचं टार्गेट 25,400च्या आसपास आहे हे देखील सांगितलेलं होतं. ओके, हे झालं आपण पूर्वी काय सांगितलं होतं, ओके. आणि त्या दृष्टीनं आपल्याला काय झालंय बघा, 13 तारखेला तुम्ही इथे बघू शकता अपेक्षेप्रमाणे सेलिंग आलं. हे सेलिंग कुठपर्यंत येणार हे पण सांगितलेलं होतं. त्यानंतर हा बाउन्स आला, हा बाउन्स कुठपर्यंत येणार हे पण सांगितलेलं होतं, हे पण बरोबर आलं होतं. त्यानंतर हे कुठपर्यंत खाली जाणार हे पण सांगितलं होतं, तेही बरोबर आलं होतं. फक्त काय झालं की इथून वर गेल्यानंतर हे जे खाली यायला लागलं हे आणखीन थोडंसं खाली यायला पाहिजे होतं, म्हणजे आपलं विश्लेषण बरोबर झालं असतं, पण ते झालं नाही. ठीक आहे, ते असं का झालं ते आपल्याला आता इथे समजून न घेता की इथून पुढे आता काय होऊ शकतं याच्यावर फोकस करूया आणि आपण ती गोष्ट समजून घ्यायला सुरुवात करूया. तर आता काय झालंय, आज गॅप अप ओपन झालं, खाली येतंय असं वाटलं पण वर गेलं, परत थोडं खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं. आता आपल्या दृष्टीनं जर बघायला गेलं तर आता जी तेजी होतीये तर ही आपल्याला मीडियम टर्म टार्गेट येण्याच्या दृष्टीनं होणारी ही तेजी आहे. याच्यामध्ये 25,320 ची एक लेवल आहे, 25,365 ची लेवल आहे. हा झोन जो आहे ना हा रेझिस्टन्स झोन आहे. म्हणजे इथे काय होईल, जर समजा इथे खाली आलं परत वर जायला लागलं आणि एम पॅटर्न बनला तर परत एकदा सेलिंग येईल आणि मग कधीतरी ते 25,400चं टार्गेट येईल, मग लगेच येणार नाही, बरोबर, कारण ते मीडियम टर्म आहे, शॉर्ट टर्म नाहीये, बरोबर. तर काय होऊ शकतं, आता आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. म्हणजे उद्यासाठी एकदम सोपं विश्लेषण जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल तर ते कशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता, तर ते ह्या पद्धतीने लक्षात ठेवू शकता. मी तुम्हाला आणखीन एक लेवल काढून दाखवतो. आता आपल्याला जर समजा उद्यासाठी तुम्हाला दोन लेवल महत्वाचे आहेत, ओके. ही लेवल मी तुम्हाला इथे दाखवतोय, ही थोडीशी मी डार्क करतो. आणखीन एक लेवल आहे ऑलरेडी काढलेली, पण आपण आणखीन एकदा काढूया. ओके, या दोन डार्क लेवल केल्यात बघा. म्हणजे ही जी लेवल आहे काय होईल, ह्या दोन पैकी कोणत्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येतोय. जर समजा आता काय झालंय, इथून वर गेलं, इथपर्यंत खाली आलंय, परत इथे वर थोडंसं गेलं आणि ही लेवल जी आहे 25,365, बरोबर, म्हणजे हा जो हाय बनला होता आजचा तो जर उद्या ब्रेक झाला नाही आणि परत खाली यायला लागलं आणि खाली येत असताना हा जर आपल्याला 25,287 ची ही जी लो बनली आहे ही लेवल जर ब्रेक झाली, इथे एम पॅटर्न बनेल आणि इथून पुन्हा शॉर्ट टर्म मध्ये छोटंसं सेलिंग येऊ शकतं. जसं आपल्याला इथे सोमवारी सेलिंग आलं होतं तशाच प्रकारचं एक सेलिंग आपल्याला इथे येऊ शकतं. मात्र असं झालं नाही, बरोबर, म्हणजे ही खालची लेवल ब्रेक झाली नाही, बरोबर, आणि वरची लेवल ब्रेक होऊन टिकलं. आता नुसतं ब्रेक होण्याला महत्व नाही, दोन्ही लेवलसाठी लक्षात ठेवा की नुसतं ब्रेक होण्याला महत्व नाही, त्याच्या खाली क्लोजिंग पण आलं पाहिजे, किंवा इथून वर जात असेल त्याच्या वर एक 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली पाहिजे, नेक्स्ट कॅन्डलनं त्याचा हाय ब्रेक केला पाहिजे.
तर आपण ही लेवल ब्रेक झाली असं म्हणणार. इथे सुद्धा खालच्या बाजूला क्लोजिंग येणे आपल्याला ब्रेक झाली असं कधी म्हणणार, एक रेड कॅन्डल खाली क्लोज झाली पाहिजे आणि त्या रेड कॅन्डलचा जो लो आहे हा नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक गेला पाहिजे. असं झाल्यानंतर आपण म्हणणार की ही लेवल ब्रेक झाली, बरोबर. तर आपल्याला उद्या ह्या दोन लेवल मार्क करून ठेवायच्या आहेत. जी लेवल आधी ब्रेक होईल त्या दिशेनं आपल्याला एक मुवमेंट शॉर्ट टर्म मध्ये होण्याची शक्यता आहे. आता खाली येणार असेल तर आपल्याला मग त्याचं विश्लेषण थोडं वेगळ्या पद्धतीनं करावं लागेल. एम पॅटर्न बनेल, तुम्हाला माहिती आहे एम पॅटर्न मध्ये आपण कसं विश्लेषण करतो की जसा काही एम पॅटर्न बनेल तर त्यानुसार आपल्याला समजा इथून सेलिंग स्टार्ट झालं तर इथून इथपर्यंत ह्याचं जे काय अंतर असतं तेच अंतर, म्हणजे मी इथे तुम्हाला काढून दाखवतो की हे जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर आपल्याला इथून खालच्या बाजूला घ्यायचं असतं. 1:1 टार्गेट साधारणपणे आपण विश्लेषणासाठी काढत असतो, तर त्या पद्धतीनं होऊ शकतं. पण जर इथून वर जायला लागलं, बरोबर, आणि हा हाय मोडला 25,365चा हाय मोडला तर आणि त्याच्यावर टिकलं तर मग काय होऊ शकतं, मी जे सांगितलं होतं मीडियम टर्म टार्गेट, तर ते मीडियम टर्म टार्गेट 25,410च्या जवळपास आहे, तर ती आपल्याला लेवल बघायला मिळू शकते. आणि इथून वर जाणार असेल तर 25,410 आहे, त्याच्या वर जर गेलं तर 25,460 आहे. तर अशी दोन टार्गेट आपल्याला अजूनही मग शिल्लक राहतील. तर उद्या आपल्याला फक्त ह्या दोन लेवलवर लक्ष ठेवा आणि त्या दृष्टीनं खाली जाणार असेल तर विश्लेषण कसं करायचं आणि काय टार्गेट आपल्याला येऊ शकतात हे बघायचं. वर जाणार असेल तर काय विश्लेषण करायचं, कोणत्या टार्गेटचा विचार आपण विश्लेषणासाठी करू शकतो हे आपल्याला इथे लक्षात येईल. तर माझ्या मते तुम्हाला निफ्टीचं पूर्ण अनालिसिस आता क्लिअर झालं असेल. तर आपण आता पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला जसं मी दाखवलं होतं की बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेलिंग येऊन मग एक बाउन्स येऊ शकतोय असं जे मी दाखवलं होतं, तर ते इथे बघू शकता तुम्ही. इथे खाली गेलं बाउन्स आला, परत खाली गेलं परत बाउन्स येतोय आणि आता वर चाललंय. ही आपल्याला दिसत आहेत फायनल टार्गेट्स आहेत, पहिलं टार्गेट ऑलरेडी आलेलं आहे. त्यामुळे इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, एम पॅटर्न बनतोय का चेक करायचं. नाही बनला, इथून वर जायला लागलं तर वर जात असताना 56,965चं आपल्याला दुसरं टार्गेट आहे, त्याच्यावर टिकलं तर वर जात असताना 57,090चं आपल्याला तिसरं आणि फायनल टार्गेट आहे. तर इथे सुद्धा तुम्हाला जर लक्षात ठेवायचं असेल तर इथे आपण काय करू शकतो, दोन लेवल मार्क करून ठेवा. इथे आपल्याला ही पहिली लेवल आहे आणि ही दुसरी लेवल आहे, बरोबर. ह्या दोघांमध्ये आपल्याला नो Trading झोन आहे, बरोबर. ही लेवल पहिल्यांदा ब्रेक झाली, ह्याच्या खाली क्लोजिंग आलं आणि त्यानंतर नेक्स्ट कॅन्डलनं लो तोडला तर मग एम पॅटर्न आपला तयार होईल, बरोबर, आणि आपल्याला पुन्हा खालच्या दिशेनं जाताना बँक निफ्टी बघायला मिळेल. मात्र जर इथून वरच जायला लागलं तर इथून लगेचच वर 56,965ची लेवल आहे, ती ब्रेक झाली तर मग 57,090ची पुढची लेवल आहे. दोन्ही दिशांसाठी काय लक्षात ठेवायचं थोडक्यात सांगितलंय, सोप्या पद्धतीनं विश्लेषण करूया. त्यामुळे काय होईल, आपल्याला उद्या त्याचं मार्केटमध्ये प्रत्यक्ष काय होतंय हे बघत असताना हे सोपं विश्लेषण आपल्याला लक्षात ठेवायला चांगलं पडेल. त्यानंतर आपण पुढे जाऊया. सेन्सेक्समध्ये काय झालंय बघा, सेन्सेक्समध्ये मात्र अजून ह्या लेवलला टच झालेलं नाहीये आणि त्यामुळे थोडीशी शक्यता अशी आहे, म्हणून मी सांगताना खालचं विश्लेषणावर जास्त भर देत नाहीये, कदाचित ओपनिंगमध्ये काय होईल, सेन्सेक्स ह्या लेवलला 82,755ला टच करेल. बाकी दोन्ही इंडेक्समध्ये काय झालंय, ऍटलीस्ट इथे जाऊन खाली आलंय, पण सेन्सेक्समध्ये मात्र अजूनही थोडीशी जागा शिल्लक आहे. तर त्यामुळे काय होऊ शकतं की इथून थोडंसं वर जाऊ शकतं, ह्याला टच होऊ शकतं आणि मग कुठेतरी एम पॅटर्न बनू शकतो. इथे बनेल, इथे बनेल, आपल्याला माहित नाही, इथे कुठेतरी असा बनू शकतो. पण सेन्सेक्समध्ये थोडंसं वर जायला स्कोप असल्यामुळे आपल्याला काय आहे, बाकी दोन्ही ठिकाणी निदान निफ्टीमध्ये तरी बँक निफ्टीचं आणि सेन्सेक्सचं तेवढं कोरिलेशन असेलच असं नाही, पण सेन्सेक्स आणि निफ्टीचं बऱ्यापैकी कोरिलेशन असतं, त्यामुळे निफ्टीमध्ये सुद्धा आणखीन थोडंसं वर जायला स्कोप राहणार आहे. तर हे झालं तिन्ही इंडेक्समधलं अगदी सोप्या पद्धतीनं केलेलं विश्लेषण. आणि ह्या सर्व लेवल्स ज्या मी तुम्हाला इथे काढतोय दाखवतोय ह्या सर्व Astro लेवल्स आहेत आणि ह्या ज्या अधेमध्ये लेवल्स काढून दाखवतोय ह्या आपल्याला टेक्निकल अनालिसिसनुसार केलेल्या लेवल्स आहेत. तर एवढा आपल्याला फरक लक्षात आला पाहिजे. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. जाता जाता अगदी थोडक्यात आपल्याला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची ओळख करून देतो. जर तुम्ही नवीन असाल तरच इथून पुढच्या 5 मिनिटाचा व्हिडिओ बघा, अन्यथा तुम्ही जर नियमित आपले व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ इथेच लाईक करून इथेच तुम्ही थांबवू शकता. तर आपण आता काय करूया, जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी थोडक्यात माहिती सांगतो. तुम्हाला जर ShareMarket Marathi या परिवारात सामील व्हायचं असेल तर आपले व्हॉट्सअप टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत हे जॉईन केले पाहिजेत. त्याची लिंक कुठे मिळेल, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि त्याचसोबत आपलं जे ॲप आहे हे सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल केलं पाहिजे, त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या दोन गोष्टी तुम्ही केल्यात, ग्रुप जॉईन केलात, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. आता एकदा तुम्ही सदस्य झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, ज्यामध्ये हे 3 फ्री कोर्सेस आहेत. दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तुम्हाला ज्या कुठल्या लेवलची माहिती पाहिजे असेल, समजा फ्री कोर्सची माहिती पाहिजे तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल आणि हे फ्री कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवल्यावर रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. त्यानंतर पेड कोर्स संदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये सर्व पेड कोर्सेसची सगळी माहिती सांगितली जाईल. पेड कोर्सेसला ॲडमिशन जरी घ्यायची असेल तरी ती आता ॲपमधून घेता येणं शक्य आहे. तर हे झालं आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी थोडक्यात माहिती. आता इथे आपण हा व्हिडिओ संपवतोय, मात्र त्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तरी देखील तुम्ही त्या कमेंट सेक्शनचा वापर करून या गोष्टी करू शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.